ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
याचं अंत बघू नका. काही गैरसमज असतील की माझ्याकडे काही येत नाही किंवा काय, तर माझ्याकडे बऱ्याच गोष्टी आल्या, परंतु प्रथम नागरिक या नात्याने संयम ठेवलाय. जर एखादं कार्ट घरातलं बिघडलं तर त्याला नीट करायची जबाबदारी ही माझ्याकडे आहे आणि ती पाळल्याशिवाय राहणार नाही, एवढं तर नक्कीच सांगतो. आणि जर परत नादी लागलात बेट्या हो तर बेण्याला बी ठेवणार नाही, बाकीचं तर सोडून द्या, बेण्याला बी ठेवणार नाही. असो, या निमित्ताने सांगायचं झालं तर इतिहास घडत असतो. माझ्या अगोदरचे वक्ते बोललेच, पकाभाऊनी वगैरे सांगितलंच, देवळालीत घडलाय. नगर परिषदेच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत पहिल्यांदा नाही तर सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदाचा बहुमान हा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या गावकऱ्यांच्या विश्वासाने मला मिळालाय. एक सगळीकडे चर्चा चालू होती इलेक्शनमध्ये, अरे देवळालीत परत नगराध्यक्ष होत नसतो एकदा झाल्यावर. त्यामुळं देवळाली गावाने तो इतिहास मेजर घडून दाखवला. हा, सोसायटीला तेच सांगितलं होतं, पाच वर्षांनी सत्ता बदलती. डायरेक्ट इतकी बदलली का डायरेक्ट बिनविरोधच करायला सुरुवात केली गावकऱ्यांनी. हा इतिहास जो काही घडला याचं श्रेय सगळं मी जर कोणाला देईल तर या ठिकाणी उपस्थित या जनसमुदायाला, माझ्या या कुटुंबाला, माझ्या प्रत्येक सहकार्याला जो इथं आहे किंवा आत्ता समोर नसेलही, परंतु आजपर्यंतच्या माझ्या प्रवासात प्रत्येक वेळी माझ्या वेळेला जो उभा राहिला आहे, ज्यांनी माझी साथ दिली आहे, अशा माझ्या प्रत्येक सहकार्याला मी हा आजचं श्रेय देतो. बंधू भगिनींनो, विजय तर नक्कीच मोठा मिळाला आहे, पण मग विजय मिळाला याचा अर्थ काय? मला वैयक्तिक असं वाटतं, जेवढा मोठा विजय तेवढी मोठी जबाबदारी. त्यामुळे बरीच कामं प्रलंबित आहेत, ती सर्व मार्गी लावायचीच आहेत. जे काही शब्द दिले ते पूर्ण करायचेच आहेत. आता माझी इच्छा आहे, मागच्या पंचवार्षिकला भाऊ महाराष्ट्रात पूर्वी नाव होतं, दिल्लीला आम्ही पारितोषिक घेतलं नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये. म्हणजे देश पातळीवरही नाव गावाचं चांगल्या पद्धतीने गेलं. आता माझी इच्छा आहे या पंचवार्षिकमध्ये काहीही झालं तरी मला माझ्या गावाचं नाव हे नुसतं देश पातळीवर नाही तर जग पातळीवर न्यायचं आहे. आणि हा शब्द देतो, आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की हे केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. असो, आता सभा चालू असताना आपल्या सर्वांकडे आलेलंच असेल जाहीरनामा, म्हणलं आधी वाचून घ्यावा. दोन हजार सोळाला असं झालं, काही केलं आपल्याला निवडूनच यायचं. जसं मोदीजींचं झालं होतं पहिल्या वेळेस, पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात देणार. मागच्या वेळेला आम्ही तेच केलं होतं, काही झालं तरी निवडणूक आपल्याला काढायची. परंतु यावेळेस जबाबदारीची जाणीव होती, त्यामुळे मी आधीच म्हटलं होतं नाही बाबा, जे काय द्यायचंय ना या जाहीरनाम्यात असं द्या जे आपण पूर्ण करू शकतो. आणि त्या पद्धतीने हा जाहीरनामा आपण बनवलाय, त्या पद्धतीनेच कामं नक्की करू. हे सर्व करत असताना, गावाचा सर्वांगीण विकास करत असताना काही कठोर निर्णय घ्यावे लागतील कदाचित. कदाचित आपल्यातल्याच काहींना त्याचा त्रासही होतोय असं वाटेल, पण विश्वास ठेवा की जे काही करेल हे नक्की आपल्या सर्वांच्या भल्यासाठीच करेल. मला असं वाटतं जे काही शब्द दिलेत ना ते शब्द पाळताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक तरतूद, ती असणं महत्त्वाचं आहे. पैसा आहे तो सब कुछ आहे, नाही तर म्हणजे आपण साधं घ्या कुटुंबात काही करायचं झालं तर सगळ्यात पहिली येतं मनी भाई, पैसा. त्यामुळं सगळ्यात पहिली तर गोष्ट की आर्थिक तरतूद असणं गरजेचं आहे. या तीन दिवसांमध्ये पालिकेचा आढावा घेतला, लक्षात आलं सहा सहा सात सात महिन्यांपासून दोन दोन हजाराची बिलं दिली नाहीयेत, दोन दोन हजाराची बिलं दिलेली नाहीयेत. याचा अर्थ काय हे आपण सगळे समजदार आहात. दोन हजार एकवीसला पप्पा चार्ज ज्या दिवशी आम्ही सोडला एकतीस बारा दोन हजार एकवीसला, त्या दिवशी पका भाऊ इथं आहेत, सचिन भाऊ इथं आहेत, बाकीची काही मंडळी आहेत, तुषार इथं आहे, भारत इथं आहे. म्हणजे दीड कोटीची पालिकेची ठेव होती.
आणि आज परिस्थिती पालिकेची अशी आहे की मागच्या सहा ते सात महिन्यांपासून दोन दोन हजाराची बिलं देऊ शकलेली नाही पालिका. त्यामुळे आर्थिक तरतूद झाल्याशिवाय कामांना गती येणार नाही. या अनुषंगाने आपले पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, खरं तर काल फोनवर बोलणं झालं, त्यांना म्हटलं होतं साहेब आभार सभेला या. ते पूर्वनियोजित कार्यक्रम होता, काल संभाजीनगरला होते, आज सकाळी कोपरगावला होते, तिथून पाथर्डीला गेले, तिथून आत्ता पुण्यात पोचले असतील कदाचित. पुण्यात संध्याकाळी एक मीटिंग होती, परत उद्या दिवसभर पुण्यातल्या मीटिंग्ज आहेत, त्यामुळे त्यांचं येणं शक्य नव्हतं. म्हटलं मग साहेब मला भेटायचं आहे तुम्हाला. आज सकाळी भेट घेतली त्यांची आणि काय केलं भेटून हे पण सांगतो. हा जो काही आपल्याला जाहीरनामा दिलाय ना, एकच संकल्प सुंदर शहर घडविण्याचा, देवळाली प्रवराच्या सर्वांगीण विकासाचा, त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा, संपूर्ण नगर परिषद हद्दीमध्ये स्ट्रीट लाईट बसवणार. आईला म्हणलं आता डोंबल्याच बसवायचे कसे, पैसेच नाहीत पालिकेत. तर आज पालकमंत्र्यांकडे गेलो, म्हटलं साहेब तुम्ही आमच्या सांगता सभेला आले होते, आता तुम्ही आभार सभेला येत नाहीये, पण मग तुमच्या वतीने मला एक तुमची उपस्थिती जाणवली पाहिजे ना म्हणलं. <laughs> सकाळी पत्र घेऊन गेलो, म्हणलं आम्हाला जे काही आमचे एकशे चाळीस किलोमीटरचे रस्ते आहेत तिथं संपूर्ण आपल्या गावातली छोटे मोठे सगळे रस्ते धरून एकशे चाळीस किलोमीटरची लांबी आहे. एकशे चाळीस गुणिले पंचवीस, कमीत कमी पंचवीस लाईट आपल्याला साधारण पन्नास पन्नास मीटरवरती एक लाईट बसतो. त्याचं जर गणित काढलं तर एका किलोमीटरमध्ये वीस लाईट येतात. मग आता वीस लाईट येतात, मग आता रोडनी चाललं, शेजारी समजा आले, आता काकांची वस्ती आहे, काका आता ते आतला रस्ता धरलाय का नाही आता मला माहित नाही, पण तिथं जर लाईट नाही बसवले तर पुढच्याला काका म्हणतील याला ना भाऊंकडच घेऊन जातो मी. त्यामुळे मग मी आपले पाच एक्स्ट्रा धरले त्याच्यात. त्या हिशोबाने जे काही लाईट लागतात त्यासाठी पंधरा कोटींची तरतूद आज करून आलो. पत्र दिलं, त्याच्यावरती एंडोर्समेंट आली आहे. डी पी ओ सदर प्रस्ताव सादर करण्यास काय सा-, काहीतरी पत्र आहे आत्ता माझ्याकडे, ते सदर प्रस्ताव मंजुरीसाठी सादर करावा, हेच आहे ना त्याच्यावर, मान्यतेसाठी प्रस्ताव सादर करावा, हे सरळ पत्र घेऊन आलो. ते झालं. मी सांगितलं आर्थिक तरतूद किती चांगली आहे आपल्याकडं, का दोन दोन हजाराचे बिल सहा सात महिने झाले दिलेले नाहीत.
त्यांना म्हटलं, साहेब पालिकेची आमची आर्थिक स्थिती नाही आहे, आम्हाला साधारण वर्षाकाठी पाच सहा कोटी रुपये खर्च आहे, एवढे नका देऊ पण थोडेफार तरी द्या. मग त्याची त्यालाही सेम आलंय, मान्यतेसाठी प्रस्ताव सादर करा. सोमवार मंगळवारमध्ये उद्या चार्ज आपण घेतोय, सोमवार मंगळवारमध्ये प्रस्ताव वरती जाईल आणि मला असं वाटतं या पंधरा कोटीपैकी पहिला टप्पा आणि या सहा कोटीपैकी म्हणजे कमीत कमी पाच दहा कोटी रुपये हे आपल्याला नक्की मिळतील. म्हणजे आपल्या या टर्मची बोहनी तशी झाली. निवडून आलो, दुसऱ्या दिवशी सकाळीच फोन आला, बिबट्याने हल्ला केला. शहाजी काका होते, सावळीराम आबा होते, आबा होते, अमोलदादा होते तिथं, बरोबर आहे ना अनिल भाऊ? सकाळी आठ वाजता आमची ड्युटी तिकडे लागली, बारा वाजेपर्यंत फॉरेस्टवाल्यांबरोबर मस्तपैकी ऊस खात खात ते बिबटेचं काय चाललंय काय नाही बघत होतो. त्याच्या दुसऱ्या दिवशी परत काहीतरी अशाच गोष्टी आल्या. म्हणजे बोहनी तर झाली बिबट्याच्या हल्ल्यापासून, पण मग आता ती नुसतीच तशी बोहनी होऊन जमायचं नाही, अशी पण बोहनी करायला पाहिजे. ती निदान पाच दहा कोटीची तरी मिळाली असं म्हणायला आता हरकत नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की येत्या दोन तीन महिन्यातच आपल्या कामांची सुरुवात ही नक्की होईल. अशा इतरही कामांमध्ये बाकीच्या शासन स्तरावर लक्ष घालून जे काही त्याचा योग्य पाठपुरावा करायचा तो करून, कारण ते बरेच प्रश्न आहेत, पोलीस स्टेशन आहे, बाकीचे काही विषय आहेत, त्यामुळे ते शासन स्तरावर त्याचा पाठपुरावा करून तेही प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न मी माझ्या सर्व सहकाऱ्यांसोबत करेल, हा शब्द आपल्याला देतो. तलाठी कार्यालय असेल, दवाखाना असेल, पोलीस स्टेशन असेल, कितपत होईल मला माहित नाही सगळ्या गोष्टींमध्ये, पण तलाठी कार्यालयाला मंजुरी घेतलेली आहे, त्याचं भूमिपूजनही मलाच म्हटले होते, या म्हणलंय बाबा कशाला मला आत्ता बोलवतं, अध्यक्ष झाल्यावर बोलवा त्यावेळेस येईल, आत्ता काय बोलवू नका, पण म्हटलं काम सुरू करा, त्याचं कामाची सुरुवातही करून दिलेली आहे. पोलीस स्टेशनचं मी कालही बोललो, काल त्यासाठी नगरला गेलो होतो, त्याचाही फॉलोअप घेऊन आलेलो आहे. पण ते शासन स्तरावरून त्याची निधीची तरतूद करायची आहे, ती पुढच्या आठवड्यात वगैरे प्रयत्न करायला सुरुवात करू आपण. हे सगळं होत असताना एक नक्की आपल्याला सांगतो, सत्यजित कदमला आपल्याशी सगळ्यांशी गप्पा मारायला आवडतील, भरपूर वेळ असेल, पण ते नगराध्यक्षाला किती वेळ असेल? काय होतं, पन्नास जण थांबलेत, आले बापूराव, बापूरावचं काम झालं, बापूराव गेले, आले श्रीकांतजी आमची, दादा बातमी कशी लागली बाबा?
भारी बघतो मी नंतर. आयला दादा बोललेच नाही आमचीच. अरे थोडं समजून घ्या, माग पन्नास लोक आपल्या लाईनीत थांबलेली आहेत, काही बाहेर उभी आहेत. नगराध्यक्ष म्हणून मी तेच सांगितलं, त्या अर्थाने मी सांगतो आपल्याला की सत्यजित कदमला कदाचित आपल्याशी बोलायला वेळ असेल, पण नगराध्यक्षाला कदाचित त्या कार्यबाहुल्यामुळं, कदाचित तिथं असलेल्या लोकांची येणारी कामामुळं वेळ कमी मिळेल. समजून घ्या. मला काय आपल्याचा राग नाही, लोभ नाही, काय नाही, परंतु मी कामाची पद्धतच अशी आहे की कामापुरतं बोला, पटकन समोरच्याला मोकळं करा. अनेकांचा आरोप आहे, दादा आम्हाला लय वेळ थांबावं लागलं. काही जण सांगतात आम्ही गेलो होतो, गर्दी होती, भेटच नाही दिली. भेट नाही दिली म्हणजे कुठून बघितलं? इथं ऑफिस आहे, आम्ही रोडून बघितलं, लय गाड्या दिसल्या. आतापर्यंत घडलेल्या गोष्टी सांगतोय. त्यामुळे नगर परिषदमध्ये असतानाही आपण समजून घ्या, कारण इथं नुसतं बसून मी जर मागचे चार दिवस इथं बसलो असतो तर या पत्रावर सही करायला काय पालकमंत्री इथं आले नसते ना, की पोलीस स्टेशनचा फॉलोअप घ्यायला नगरला गेलो असतो तर हे कळालं असतं की मुंबईच्या विषय आहेत ते, इथले नाही आहेत. त्यामुळं फिरावं लागेल, पायपीट करावं लागेल, गाडीनी घोड्यानी कसं का होईना तिथपर्यंत पोचावं लागेल, तर ती कामं करू शकेल. त्यामुळे ही कामं करत असताना थोडं आपणही मला समजून घ्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या सहकार्याने, सर्व मतदारांच्या आशीर्वादाने निवडून आलोय. आता निवडून आलोय म्हटल्यावर अधिकार आहे आपल्याला, त्यामुळं उद्या अधिकाराचा वापर करून आपल्या चार्ज घेतोय सकाळी दहा वाजता. त्यामुळे आपण ज्याला ज्याला शक्य आहे त्यांनी नक्की या. आपल्या सर्व कामांसाठी मी कटिबद्ध असेल, पॉझिटिव्हली त्या कामांचा विचार करेल, हा शब्द या निमित्ताने आपल्याला देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.